आज आपण मसाले वांग्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी वांगी चार पाच घेतलेले आहेत. वांगी ही देशी आहेत आणि ते तुम्ही बघू शकता खूप काटेरी अशी वांगी आहेत. त्याचा आपण सुरुवातीला देठ काढून घेणार आहोत आणि साईडचे जे काटे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. साईडचे काटे काढल्यामुळे वांगे खूप छान शिजते. त्यानंतर आपल्याला मधी चाकूच्या साहाय्याने काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सर्व वांग्यांना असे काप करून घेणार आहेत आणि वांगे आतमध्ये किडके आहेत का ते बघणार आहोत. त्यानंतर स्वच्छ पाण्याने असे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. मसाला वांग करण्यासाठी सुरुवातीला लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आपल्याला त्यानंतर त्याच्यामध्ये कच्चा मसाला टाकायचा आहे आणि काळं तिखट आपल्याला टेस्टनुसार टाकायचं आहे. मोठे मीठ एक चमचा टाकायचा आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कुट्टा टाकायचा आहे आणि आपल्याला हे मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. चला तर आपण मसाला भरायला सुरुवात करूया. वांगी ही पाण्यातून धुतली आहेत. त्यानंतर पाण्यातून काढून आपण त्याच्यामध्ये सर्व मसाला भरणार आहोत. ही वांग्याची भाजी खूप टेस्टला छान लागते. आपण प्रवासात कुठेही हे सोबत घेऊ शकतो. आता कढईमध्ये आपण मोहरी, जिरे, हळद टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला लसणाची आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकायची आहे आणि आपली भरलेली वांगी आपल्याला त्यामध्ये टाकायची आहेत. त्यामध्ये सर्व मसाला आपण टाकलेला आहे आणि तेलामध्ये ही वांगी आपल्याला परतून घ्यायची आहेत. मसाला वांग हे प्रवासात खूप छान लागतं आणि ते खराब पण होत नाही. त्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकलेलं आहे, म्हणजे पाण्यामध्ये वांग व्यवस्थितपणे शिजेल. पण हे पाणी आपल्याला भाजी शिजेपर्यंत पूर्णपणे हे पाणी आटवून टाकायचं आहे. पाणी आटल्यानंतर पूर्ण सुक्कं वांग होतं आणि ह्याला सुक्या वांग्यामध्ये खूप छान अशी टेस्ट उतरलेली असते.
तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी होते ते कमेंटमध्ये सांगा. आपलं वांगं व्यवस्थितपणे शिजलं गेलं आहे. आमची रेसिपी आवडल्यास लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं वांगं बनवून तयार आहे.